नमस्कार.
नमस्ते.
विनायक हॉस्पिटलमध्ये आलेले सगळे पेशंट आणि पेशंटचे नातेवाईक सगळ्यांचं स्वागत. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं रोबोटिक स्पाइन सेंटर हे पहिलं आणि एकमेव आहे. रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केले जातात, लोक ऐकतात, परंतु पहिला रोबोट आपल्याकडे आहे. पहिला रोबोट विनायक हॉस्पिटलमध्ये आहे आणि रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केल्या जातात आणि पेशंट ऑपरेशननंतर 1 तासात वेदनामुक्त चालतो. हे फक्त विनायक हॉस्पिटलमध्ये घडतं. तुम्हाला पुणे जिल्हा असो, महाराष्ट्र असो, भारतात, जगात कुठेही 1 तासात पेशंट ऑपरेशननंतर चालवलेला बघायला मिळणार नाही, खात्रीशीर सांगतो. दुसरी गोष्ट, आपलं एक महाराष्ट्र मिशन आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा 100% वेदनामुक्त झाला पाहिजे, तो आपल्यासारखा चांगला जीवन जगला पाहिजे. आमच्याकडे जे काही यंत्रसामग्री आहेत ती जागतिक लेवलची आहेत. ऑपरेशन थिएटर झालं, MRIची मशीन 8 मिनिटात MRI हातात काढून मिळतो. त्या दिवशीच पेशंटला लगेच समजतं की उपचार काय करायचे आणि MRIमध्ये काय निघाले. आपल्याकडं दोन प्रकारचे पेशंट असतात, एक बिगर ऑपरेशनचा आणि एक ऑपरेशनचा. ज्यांना पाठीचा, मणक्याचा, कमरेचा त्रास आहे परंतु कुठेही गादी सरकली नाही, त्या पेशंटसाठी आपण विदाऊट ऑपरेशन, विदाऊट टाका, विदाऊट फाडतोड, विदाऊट सलाईन, विदाऊट इंजेक्शन, काकांना सांग, कसलाही त्रास नाही देत आपण पेशंटचं ऑपरेशन करतो, 100% पेशंट वेदनामुक्त होतो. दुसऱ्या पेशंटला ज्यांची गादी सरकली किंवा अपघात झाला आहे, मणक्याला काही इजा आहे, त्यांना ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. गाडी नवीन आहे पण पंक्चर झाली, पंक्चर काढल्याशिवाय चालणार आहे का? काका तिथंच थांबा. ए राम, तू सांग लोकांना. तर आहे ना, कुठल्याही पेशंटला जर इजा झाली, मणक्यातली गादी बाहेर असेल, काका तिथंच थांबा 5 मिनटं, तर त्यांना ऑपरेशनशिवाय पर्याय नसतो. त्यांना ऑपरेशन करूनच आपण बरं करू शकतो. आपल्याकडेच फक्त पेशंट 1 तासात चालतो, हे काय आपण अतिशयोक्ती सांगत नाही. तुम्हाला कोणाला अनुभवायचं असेल तर कुठल्याही दिवशी या, आदल्या दिवशी मुक्काम करा, जेवणा खाण्याची सोय करू आपण. पेशंट ऑपरेशनच्या आधी कसा आहे तो बघा, ऑपरेशन केल्यानंतर त्या पेशंटला त्यांच्या नातेवाईकांना भेटा, तो कसा वेदनामुक्त झाला ते बघा. कारण काय होतं हे तुम्हाला बाहेर बघायला मिळत नाही. आपल्या प्रत्येक बेडवरती सगळीकडे मणक्याचाच पेशंट तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळं जुना पेशंट नवीन पेशंटला एक मानसिक आधार देतो. माझं वय 82 आहे, मी बरा झालो आहे, तुम्ही पण बरे व्हाल. मी 75 वर्षाची वयाची आजी आहे, माझं ऑपरेशन झालं आहे, बाई तुझं पण बरं होईल. त्याच्यामुळे 30 आणि 35 वर्षाच्या वयाच्या लोकांनी घाबरायचं काय कारण नाही. आता हे आमचे मित्र आहेत, ते फॅमिलियर पेशंट झाले, ह्यांनी आतापर्यंत शेकड्यांनी पेशंट पाठवले. नवनाथ गीते नावे, हडपसरला यांचा व्यवसाय.
डॉक्टरांनी मानेचं आणि मणक्याचं ऑपरेशन एकाच वेळेस एकाच भुलीखाली केलं 10 वर्षापूर्वी. त्यावेळेस ही किमया नव्हती कुठं, कारण डॉक्टर लोक काय म्हणायची, आपण कुठलं तरी एक ऑपरेशन आत्ता करू, एक ऑपरेशन 6 महिन्यांनी करू. पण त्याच्यामध्ये पेशंटचा वेळ जायचा, पैशाची बरबादी आणि नातेवाईकांना नाहक त्रास, ह्याला सगळं सामोरं जावं लागायचं. परंतु त्यांचं ऑपरेशन 10 वर्षापूर्वी गुप्ते सरांनीच केलं, मानेच्या आणि कमरेच्या मणक्याचं, आणि पेशंट तुमच्यासमोर आहे. ते सगळं गाडी चालवतात, व्यवसाय करतात, सगळे व्यवहार पाहतात. लोकांना किरकोळ एक गादी बाहेर असेल तर मनात शंका असतात, किती फाडणार, किती भूल देणार, किती त्रास होणार, हे सगळा अनुभव सांगतील. तुम्हाला कोणाला काय प्रश्न विचारायचे असतील तुम्ही यांना साईडला घेऊन विचारू शकता. आमच्या कुठल्याही पेशंटला हॉस्पिटलमध्ये जाऊन विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर समाधानकारक मिळेल. आम्ही फक्त इथंच बोलतो असं नाही, ऑपरेशन झालेल्या पेशंटला आम्ही त्यांच्या गावी भेटायला जातो, त्यांच्या व्हिडिओ घेतो. शेतात काम करत असेल, ट्रॅक्टर चालवत असेल त्याची व्हिडिओ घेतो, कोण ऊसाला पाणी भरत असेल त्याची व्हिडिओ घेतो, एखादी महिला गाईचं दूध काढते त्याची व्हिडिओ घेतो, कपडे धुत असेल त्याची व्हिडिओ घेतो. सगळ्या प्रकारचे व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती असतात आणि आमच्या एवढे व्हिडिओ कोणाकडे तुम्हाला बघायला पण मिळणार नाहीत. एवढे व्हिडिओ आहेत आमच्याकडं. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या व्हिडिओमधून मिळेल. आता या साहेबांना 10 वर्षापूर्वी ऑपरेशन केलं, त्याच्या आधी किती वर्ष त्रास होता, त्याच्या आधी किती वर्ष त्रास होता आणि नंतर आता ते कसे आहेत हे स्वतः सांगतील. बोला बोला,
मी 10 वर्षापूर्वी, माझं नाव नवनाथ दासा गीते, मी राहणारा हडपसर, पुणे 28 41 10 28.
नावासकट सांगा नवनाथ.
मी भरपूर त्रास होत होता मला बसण्याचा, उठण्याचा, म्हणजे कंटिन्यू बसू शकत नव्हतो. मी बसलो तर उठणं शक्य होत नव्हतं. मग मी एका दिवसामध्ये 4 डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली. त्यातून निदर्शनास असं आलं की गुप्ते सर जरा टेक्निकली आहेत असा माझा समज झाला, म्हणून मी त्यांच्याकडं निर्णय घेतला की यांच्याकडं सर्जरी करायची. आणि त्या दिवशी त्यांनी माझी सर्जरी केली. तेव्हापासून अगदी टू व्हीलरपासून ते ट्रॅक्टर टेलरपर्यंत सगळी वाहनं चालवतो. माझे स्वतःचे सगळे वाहनं आहेत, व्यवसाय आहे माझा. शेतातली सगळी कामं करू शकतो आणि करतो पण मी आज बी. म्हणजे आजपर्यंत मला कुठलाही त्रास नाही. आता माझ्या मिसेसला परत घेऊन आलेलो आहे मी, मिसेसला त्रास चालू आहे म्हणून
ऑपरेशन नंतर नवनाथ मला आठवतो तुम्ही डॉक्टरांना आवडीने भेटायला आले ते बुलेटवर.
भरपूर वेळा येतो.
म्हणजे मी बरा झालोय आणि आता बुलेटवर भेटायला आलोय, मार्केटच्या साईडला आलोय, मला सरांना भेटायचे. एक आनंद असतो की मी किती बरा झालोय, मला सरांना दाखवायचे.
मी गेल्या 8 दिवसापूर्वी पण सरांना भेटून गेलेलो आहे. असं
ऑपरेशनला 10 वर्ष झाली, माणूस एकदम ओके.
हो, 10 वर्ष झाले.
त्याच्यामुळं कुणीही मनात काही शंका न आणता वेळेत उपचार घ्या आणि वेळेत बरे व्हा. आणि आमचं जे मिशन आहे महाराष्ट्र मिशन, हे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट 100% बरा झाला पाहिजे. त्या मिशनमध्ये तुम्ही पण सामील होऊ शकता. समजा नवनाथ शेठ बरे झाले, तुम्ही आत्तापर्यंत किती लोक पाठवले?
45 ते 50 लोक पाठवलेले आहेत मी आणि सगळे चांगले झालेले आहेत.
हे स्वतःला अनुभव आला म्हणून बाबा आपण पण त्यांच्या दुःखामध्ये जर कुठंतरी त्यांना दिलासा दिला आणि त्यांना बरं करायला आपण सहकार्य केलं, एक सामाजिक काम होतं. त्या दृष्टीनं तुम्ही पण आमच्या मिशनमध्ये सामील होऊ शकता. ऑपरेशन कुठेही करू द्या पेशंटनी जगात, परंतु अशा ठिकाणी ऑपरेशन करायला सांगा की ज्या ठिकाणी ऑपरेशन नंतर तुम्हाला वेदनामुक्त एक तासात चालवलं जातं, कोणाचाही आधार घ्यावा लागत नाही आणि 100% पेशंट वेदनामुक्त होतोय. अशा ठिकाणी डोळे झाकून ऑपरेशन करा, एवढंच या व्हिडिओमधून सांगायचे. धन्यवाद.
नमस्ते.